नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोममध्ये सावित्री येते आणि म्हणते, अहिल्या मॅडम, बाहेर मीडियावाले आलेत. आता सगळे शॉकून बघायला लागतात. अहिल्या म्हणते, आलेच. आता सगळेच बाहेर जातात. पत्रकार म्हणतात, मॅडम, आदित्य किर्लोस्करांचं लग्न ठरलं का? अहिल्या म्हणते, नाही. दुसरी म्हणते, मग हा फोटो? अहिल्या म्हणते, त्याबद्दल मला काहीच माहिती नाही, पण मला सांगा, तुमचे पण मित्र असतील ना? मुलींचे मित्र असतील, मुलांच्या मैत्रिणी असतील, मग प्रत्येकाबरोबर तुमचं हेच नातं आहे का? एक मुलगी आणि मुलगा भेटला म्हणजे फक्त प्रेमाचं नातं का? मैत्रीचं नाही असू शकत? हे बघा, ही सोच आपण बदलली पाहिजे. अहो, आदित्य आणि अनुष्का फक्त फ्रेंड आहे आणि आदित्यचं लग्न ठरवलं तर मी बोलवेल ना तुम्हाला. आत्तापर्यंत किर्लोस्करांच्या घरामध्ये जे जे इव्हेंट झाले, जे लग्न झाले त्याबद्दल मीच तुम्हाला सांगितले. तसं आदित्यबद्दल काही ठरलं तर मीच तुम्हाला बोलवेल, पण प्लीज तोपर्यंत तुम्ही काही गैरसमज पसरू नका. पण इकडे मात्र अनुष्काचा वेगळाच डाव चालू असतो. अनुष्काला तिचं आणि आदित्यचं नाव सगळ्या जगासमोर जोडायचं असतं. ईशाचा बदला घेण्यासाठी तिला आदित्यची बायको व्हायचं असतं. पण ईशाच्या माहितीवरून पारू आणि आदित्यची जवळीक तिला माहीत असते. त्यामुळे ती स्वतःसोबत आदित्यचं नाव जोडण्यासाठी तिचा आणि आदित्यचा मिठी मारलेला फोटो सगळीकडे व्हायरल करते आणि त्यावर पांघरून टाकण्यासाठी ते अहिल्याकडे पोहोचते आणि म्हणते, अहिल्या मॅडम, सो सॉरी, हा फोटो कुणी कधी कसा पाठवला मला अजिबात माहिती नाही. मी आत्ता तो मोबाईलवर बघितला, पण तुम्ही काळजी करू नका, मी क्लिअर करेल की आदित्याने माझ्यामध्ये असं कुठलंही नातं नाही. आता अहिल्या स्माईल करून म्हणते, ठीक आहे. कामानिमित्त आदित्य आणि अनुष्का एकाच वेळेस बाहेर पडतात आणि गाडीजवळ जातात. मारुती आता अनुष्काला हात जोडतो. अनुष्का मारुतीला नमस्कार करते आणि म्हणते, तुम्ही नका हात जोडू, तुम्ही पारूचे बाबा आहात, माझ्यापेक्षा खूप मोठे आणि माझ्या बाबांच्या वयाचे. तिचं बोलणं ऐकून मारुती खूप खुश होतो. घरी आल्यानंतर मारुती म्हणतो, पारू, त्या अनुष्का मॅडम लय भारी आहेत, अगं त्या माझ्या पाया पडल्या. अहिल्या मॅडम जसे आपल्याला मान सन्मान देतात ना, तसं त्यांनी दिला. एक मात्र खरं, आदित्य बाबा त्यांच्याबरोबर लय खुश होते. आता मात्र पारूचा चेहरा पडतो. मीटिंग चालू असल्यामुळे पारू चहा घेऊन जाते. दामिनी म्हणते, ए पारू, तुझं काय काम इथे? आली इकडे तोंड करून, चल निघ इथून. दामिनीचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच तिचा तिरस्कार वाटतो. दामिनी पारूला म्हणते, तुला कळत नाही का इथे आमचं महत्त्वाचं काम चालू आहे? प्रीतम म्हणतो, दामिनी काकू, महत्त्वाचं काम आणि तुझं, मला सांग, आमच्या कामामध्ये तुझं कुठलं काम?
दामिनी म्हणते, अरे प्रीतम, असं कसं बोलतोस? नाही म्हणजे मी तुम्हाला मदत करायलाच आले ना. अहिल्या म्हणते, दामिनी, मदत करायची असेल तर पारू आणि सावित्रीला कर जा. आता दामिनीचा चांगलाच माज उतरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.